सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय चक्रवर्ती सम्राट अशोक. महाड चवदार तळे या ठिकाणी मनुस्मृतीचं दहन करत असताना जितेंद्र आव्हाड आणि त्या मनुस्मृतीच्या पोस्टरवरती विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं फोटो देखील होतं, परंतु ते पोस्टर फाडण्यात आलं आणि जितेंद्र आव्हाड यांची स्टेटमेंट अशी आहे की ते भावनेच्या भरामध्ये माझ्या हातून घडून गेलं. परंतु जितेंद्र आव्हाड, आपण एक जबाबदार व्यक्ती आहात, आपल्याकडून ह्या अशा गोष्टी होणं अपेक्षित नाही. तुमच्या त्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे दिसण्यात येतोय की एखादा कार्यकर्ता तुमचा तुम्हालाच थांबवतोय, परंतु तुम्ही त्या वेगळ्याच भ्रमामध्ये होतात आणि तुमच्यासोबत असलेले ते काय अनेक कार्यकर्ते ते देखील पोस्टर फाडण्यामध्ये व्यस्त होते. याचा नक्की विचार काय करावा आम्ही? बाबासाहेब हे आमची अस्मिता आहेत, आमचं सर्वस्व आहेत. जी गोष्ट जी चुकी आपण केली त्याचं समर्थन बिलकुल करू शकत नाही. ते मग तुम्ही भावनेच्या भरामध्ये करा किंवा अनेक कुठल्या विचारांमध्ये तुम्ही करा, कारण की आपण जबाबदार व्यक्ती आहात. आपली जबाबदारी पार पाडताना तुम्ही कमी पडलात. जर तुम्हाला बाबासाहेबांच्या विचारांची, बाबासाहेबांच्या त्यागाची, बाबासाहेबांच्या संघर्षाची जाणीव असेल, त्यांचं जर काम करण्यासारखं तुम्हाला जर वाटत असेल, मग बाबासाहेबांचा धर्म तुम्ही का स्वीकारत नाही? तुमच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्या ठिकाणी जे चुकीचं केलेलं आहे त्याचं समर्थन बिलकुल करू शकत नाही. तुम्ही माफी देखील मागितलीत, परंतु जी गोष्ट त्या ठिकाणी घडली ही गोष्ट या उभ्या महाराष्ट्रामध्ये अनेक जण करण्याची हिंमत करतील याची आता शंका निर्माण झालेली आहे. पण त्याला जबाबदार कोण ठरणार? आपण जे केलेलं आहे चुकी त्याचं समर्थन बिलकुल करू शकत नाही. जर बाबासाहेबांच्या विचारांनी आपल्याला जर चालायचं असेल किंवा बाबासाहेबांच्या संघर्षाची, बाबासाहेबांच्या त्यागाची जर तुम्हाला लढण्याची गरज वाटते तर मग तुम्ही जे हिंदू धर्म सोडून बाबासाहेबांचा धर्म स्वीकारा, नाहीतर मग ह्या अशा गोष्टी करण्यापेक्षा आणि वातावरण वेगळं निर्माण करण्यापेक्षा शांत राहिलेलंच बरं आहे. एवढंच सांगू शकतो तुम्हाला. तुम्ही माफी मागितलीत, माफी मागितलीत म्हणजे विषय संपतो अशातला भाग नाही तो. तुमच्या वाचून अजून या ठिकाणी अशा गोष्टी करण्यासाठी प्रयत्न करतील एवढं नक्की. मग त्यावेळेस जबाबदार कोणाला ठरवायचं हे तुम्ही सांगा. जय भीम, जय संविधान, जय पॅन्थर.